महात्मा गांधी विद्यालय चित्रकला परीक्षा केंद्राचा त्र्याण्णव पॉईंट एकोणतीस टक्के निकाल. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कला संचालनालय मुंबई कला शिक्षण मंडळातर्फे आयोजित शासकीय रेखा कला ड्रॉइंग ग्रेड परीक्षा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर झाला असून केंद्र क्रमांक बारा पाच शून्य शून्य चार परीक्षा केंद्र नगर परिषद महात्मा गांधी विद्यालय वाशिम या परीक्षा केंद्राचा एलिमेंटरी ग्रेड परीक्षा त्र्याण्णव पॉईंट एकोणतीस टक्के व इंटरमिजिएट ग्रेड परीक्षेचा शहाऐंशी पॉईंट एकोणनव्वद टक्के निकाल लागला आहे. या परीक्षेकरिता एलिमेंटरी परीक्षाकरिता एक हजार चारशे पंचेचाळीस विद्यार्थी व इंटरमिजिएट परीक्षाकरिता एक हजार पंचेचाळीस विद्यार्थी समाविष्ट झाले होते. या चित्रकला परीक्षेमध्ये भरपूर विद्यार्थी यशस्वी झाले असून सर्व विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सदरील परीक्षा ह्या मुख्य परीक्षा केंद्र व अन्य चार उपकेंद्रावर आयोजित करण्यात आल्या होत्या. मुख्य केंद्र नगर परिषद महात्मा गांधी विद्यालय या केंद्रावरील केंद्र प्रमुख कार्यभार विद्यालयाचे प्राचार्य श्री मोहम्मद सईद अब्दुल रशीद सर यांनी सांभाळलं. तसेच विद्यालयातील कला शिक्षक श्री ब्रबृहन अभिमान वैद्य यांनी संचालकाची जबाबदारी मुख्य परीक्षा केंद्र व उपपरीक्षा केंद्राचे नियोजन करून व्यवस्थितपणे पार पाडली. तसेच या परीक्षाकरिता मुख्य केंद्र महात्मा गांधी विद्यालय हे मुख्य केंद्र होते. या परीक्षा अन्य चार उपपरीक्षा केंद्रावर आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यामधून जिल्हा परिषद विद्यालय वाशिम, मालतीबाई सरनाईक विद्यालय वाशिम, राष्ट्रीय रेखाताई कन्या विद्यालय वाशिम, सुशीलाताई जाधव विद्यालय वाशिम या परीक्षा केंद्रावर घेण्यात आल्या. परीक्षेतील गुण हे दोन हजार सतरापासून दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत समाविष्ट केले जात असल्याने या परीक्षा महत्त्वपूर्ण आहेत. महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांमधल्या सुप्त गुणांना वाव मिळण्याकरिता व सर्व कला शिक्षकांचा स्वाभिमान, आत्मसन्मान म्हणजेच शासकीय रेखाकला परीक्षा आहेत. या चित्रकला ग्रेड परीक्षा महाराष्ट्रातील सर्व कला शिक्षकांमुळे यशस्वी होतात. परीक्षेकरिता परीक्षा केंद्रावरील मुख्याध्यापक व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्वच कला शिक्षकांचे खूप कष्ट असतात. त्याचप्रमाणे या परीक्षेकरिता माननीय मुख्याधिकारी नगर परिषद वाशिम निलेश गायकवाड साहेब, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वाशिम, माननीय शिक्षण अधिकारी आकाश आहाडे साहेब, राजेंद्रजी शिंदे साहेब, तसेच जिल्हा परिषद परिषद शिक्षण विभाग व नगर परिषद प्रशासन अधिकारी माननीय नंदू मिटकरी साहेब, शिक्षण विभाग या सर्वांचे सहकार्यामुळे या शासकीय रेखाकला परीक्षा वाशिममध्ये मुख्य परीक्षा केंद्र नगर परिषद महात्मा गांधी विद्यालय पुसद नाका वाशिम दरवर्षी तसेच याही वर्षी यशस्वीपणे सर्वांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पडतात. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी पद्मा मोहोळसह अतुल उमाडे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.